7 ठिकाणच्या मातीला शास्त्रानं सप्तमृत्तिका म्हटलंय. ग्रंथांमध्ये मला सापडलेल्या सप्तमृत्तिका कोणत्या ते सांगतो. 1 संगमाची माती, 2 तलावाची माती, 3 गायीच्या गोठ्यातली माती, 4 घोड्याच्या पागेतली माती, 5 हत्तीच्या पायाखालची किंवा हत्तीशाळेतली माती, 6 नागाच्या वारुळाची माती आणि 7 श्रीमंत व्यक्तीच्या अंगणातली किंवा राजवाड्याच्या दारासमोरची माती. टाईल बसवण्या अगोदर मालाचा 3-4 इंचाचा एक थर टाकला जातो, त्याला मॉर्टर म्हणतात. पूर्वी नदीची वाळू त्यासाठी वापरली जायची, पण वाळू उपशाला बंदी आली आणि आता क्रीट म्हणजे बारीक खडी किंवा खाडीतली वाळू वापरली जाते. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आणि आर्किटेक्चरच्या अभ्यासक्रमाच्या पुस्तकात लिहिलंय की ही वाळू 3 वेळा धुवावी, पोर्टेबल वॉटरनं धुवावी, म्हणजे पिण्यायोग्य पाण्याने धुवावी. पण पुस्तकातलं ज्ञान राहतं पुस्तकात, व्यवहारात काय होतं? वाळू खाडीतून उपसली जाते आणि थेट स्लॅबवर अंथरली जाते. खाडीतली वाळू मैला मिश्रित असते, कारण शहराची गटारं, नाले, सिवेज लाईन जशाच्या तशा खाडीत सोडलेल्या असतात. तुमच्या संपूर्ण घरभर ही मैला मिश्रित वाळू, मानवी मैला मिश्रित वाळू, अपवित्र द्रव्यांनी युक्त असणारी वाळू पसरली जाते आणि अनेक वास्तुदोषांना कारणीभूत ठरते. आता हे दोष दूर कसे करायचे, उपाय कोणता? तर त्यासाठी प्रभावी उपाय म्हणजे मगाशी सांगितलेली सप्तमृत्तिका. घमेलाभर सप्तमृत्तिका घ्या आणि टाईल फिक्स करण्यापूर्वी संपूर्ण घरभर मॉर्टरमध्ये ती मिसळा. फ्लोरिंगचं शुद्धीकरण करण्याचा हा रामबाण उपाय आहे. राधे राधे.